नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी शॉर्ट डिझाईनचं डेली यूजसाठी मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहे, ती मोठी साईज सोनेरी कलरचे मणी, गोल्डन मणी मीडियम मोठे 4 वाट्यांच्या मध्ये टाकण्यासाठी वाट्या आणि हे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत 2 आणि छोट्या साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी धागा डबल करून घेतलेला आहे आणि इथे स्टिक लावून घेतलेले आहे. आता आपल्याला बनवायला चालू करायचं आहे. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण एक मणी टाकायचा स्क्रूच्या पहिले, त्यानंतर स्क्रू वळून घ्यायचा आहे. स्क्रू वळल्यानंतर एक मोठ्या साईजचा काळा मणी, एक सोनेरी कलरचा काळा सोनेरी, असे आपल्याला मागच्या साईडला मणी वळून घ्यायची आहे ती. आता हे शॉर्ट आहे म्हणजे आपण आपल्या आवडीनुसार असं बनवायचं आहे. छोटं पाहिजे असेल तर छोटं किंवा मग मोठं. त्यानंतर हे बघा, आता ते मी मणी वळून घेतल्यानंतर 4 छोट्या साईजचे आपल्याला मणी टाकायचे आहेत हे गोल्डन, आणि त्यानंतर मोठा गोल्डन, छोटा सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत मी याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने 3 मोठे मणी आणि त्याच्यामध्ये एक एक सोनेरी कलरचा मणी टाकायचा आहे. आणि साईडनी परत आपल्याला 4 छोट्या साईजचे गोल्डन मणी वावायचे आहे ती. त्यानंतर मोठ्या साईजचा काळा मणी मध्ये सोनेरी, काळा, सोनेरी असे हे बघा अशा पद्धतीने वावलेला आहे. त्यानंतर परत 4 मणी गोल्डन छोट्या साईजचे आणि नंतर मोठा, त्यानंतर सोनेरी मोठ्या असे 3 मणी टाकलेले आहेत ते. मोठ्या मण्यानंतर साईडनी 4 येतात. त्यानंतर 3 काळे मणी, छोट्या साईजचे गोल्डन 4 मणी, त्यानंतर मोठे साईजचे 3 मणी, छोटे गोल्डन 4, 3 काळे मणी आणि छोट्या साईजचे मणी. आता हे बघा, हे 1 2 3 पेट्या बनवलेल्या आहेत आणि याच्या पण मोठ्या मण्यांच्या गोल्डन 3 आहेत, 1 2 आणि 3. तर आता मध्ये आपल्याला मंगळसूत्र टाकायचं आहे. तर सुरुवातीला मोठा मणी, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी. आता मी ह्याच घेते कारण माझ्याकडे खूप मोठा एक भरलेला डब्बा आहे, त्याच्यामुळे मी ह्याच वाट्या यूज करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या वाट्या इथे यूज करू शकता. मोठा मणी, त्यानंतर हे बघा, मी हे क्रिस्टलमध्ये छोट्या साईजचा गोल्डन मणी टाकलेला आहे.
आणि गोल्डन दुसरी वाटी आणि साईडनी मोठा मणी टाकायचा आहे. आता परत इथे हे 4 छोट्या साईजचे गोल्डन मणी आलेले आहेत, तेच ह्या साईडला आले पाहिजे, बरोबर लक्ष देऊन ओवायचं, नाही तर मग परत आपल्याला ते काढावं लागतात. त्यानंतर 3 मणी काळे, 4 गोल्डन, 3 गोल्डन, परत 4 गोल्डन, 3 गोल्डन. आता ह्या साईडला पण आपल्याला सेम 3 बॉक्स असे गोल्डन मण्यांचे आले पाहिजे आणि 3 काळे मण्यांचे आले पाहिजे, अशा पद्धतीने वाहून घ्यायचे. त्यानंतर 3 काळे मणी, 4 छोटे गोल्डन, 3 मोठे मणी आणि साईडला छोटे 4. त्यानंतर आपल्याला मिक्स मणी वाहून घ्यायचे आहे, ते काळा, सोनेरी, काळे असे मध्ये जेवढे आपण त्या साईडला वळवलेले आहे तेवढेच ह्या साईडला मी बरोबर करून घेतलेले आहे ते. आता आपल्याला उलट्या साईडने स्क्रू ववायचा आहे, म्हणजे त्याचं तोंड इकडे आलं पाहिजे आणि छोटा मणी टाकूनच घ्यायचा आहे. सिंगल पदर आहे त्याच्यामुळे मणी टाकून घ्यायचा. आणि हे बघा व्यवस्थित असं घट्ट पकडायचं आहे इथे आणि 3 ते 4 गाठी मारून घ्यायच्या आहेत. आणि गाठ मारताना अशी मागे सरकवत न्यायची, म्हणजे व्यवस्थित ते बसते. हे बघा आता उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे. आणि हा जो धागा राहतो ते नेहमी असं मेणबत्तीने किंवा दिव्याने थोडंसं असं चपटा करून द्यायचा, नाही तर हा कसा नायलॉनचा धागा असतो तर कधी निसटण्याची भीती असते गाठ, तर चिपकवला की ते व्यवस्थित पॅक राहतं. हे बघा आपलं डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर असे खूप सारे मी छोटे सिंगल लाईनचे किंवा डेली यूजसाठी असे खूप छान छान डिझाईनचे मंगळसूत्र बनवलेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.